न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजी येथील एसपीएम शाळेचे शिक्षक संदीप गोडे यांना राज्यस्तरीय योगा स्पर्धेत सुवर्णपदक. घाटंजी येथील एसपीएम विद्यालयाचे शिक्षक संदीप कृष्णराव गोडे यांनी यवतमाळ येथे आयोजित राज्यस्तरीय योगा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याकरिता ते सुवर्णपदकाचे मानकरी ठरले आहे. यवतमाळ डिस्ट्रिक्ट योगासन स्पोर्ट्स असोसिएशन, महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि बृहम महाराष्ट्र योग परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने उबुंटू इंग्लिश स्कूल, जाम रोड चौक, यवतमाळ येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
आपल्यासोबत आहे SPM विद्यालयाचे शिक्षक संदीप गोडे सर. सर, तुम्हाला जे योगा स्पर्धेमध्ये यश मिळाले आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन आणि याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे ते थोडक्यात सांगावे.
नमस्कार, मी संदीप गोडे सर. तसं योगाशी माझा संबंध 1985पासूनच आलेला आहे. जेव्हा मी दहावीमध्ये होतो तेव्हा मला फार काही कळत नव्हतं, परंतु उंची वाढवण्याच्या दृष्टीनं मला ते फायदेशीर वाटलं. कोणीतरी सांगितलं होतं, पेपरमध्ये वाचलेलं होतं, त्यामुळे मी दररोज करत गेलो. आणि 1997मध्ये जेव्हा माझं BPEdला मी ॲडमिशन घेतली आणि तेव्हा मला समजत गेलं, साखरे सरांचे मला तिथे मार्गदर्शन मिळालं आणि मग मला थोडं समजत गेलं, मी करत गेलो. आणि 2010पासून ज्या योगाच्या स्पर्धा होतात तिथे मी भाग घ्यायला लागलो. दररोज मी दररोज घरी 1.5 तास करत होतो, आजसुद्धा करत आहो. आणि तब्बल 12 ते 13 वेळापर्यंत मी डिस्ट्रिक्टपर्यंतच थांबलो, परंतु मी काही जिद्द सोडली नाही. आणि मग 2018मध्ये सरळ नॅशनलवर मी भाग घेतला, तिथं माझा दुसरा नंबर आला होता, परंतु काही कारणास्तव जाणं झालं नाही. त्याच्यानंतर मग मी भाग घेत होतो आणि अशा तऱ्हेने मी आतापर्यंत 12 ते 13 वेळापर्यंत राज्यस्तरीय योगासन स्पर्धेपर्यंत तिथपर्यंत गेलो आणि 2 वेळा इंटरनॅशनलसाठी आणि 3 वेळा नॅशनलवर मी सिलेक्ट झालो. आणि दररोजचा माझा योगाभ्यास सुरू आहे. शाळेतसुद्धा मी मुलांना मार्गदर्शन करत असतो, त्यांना योगाचे फायदे सांगत असतो, योगा डेसुद्धा मी घेत असतो आणि दररोज मी करत असतो. आणि याच्यामुळे काय होतं की आपण व्याधीपासून, आजारापासून दूर राहू शकतो, आपली लवचिकता कायम राहते, तर ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आता ज्या स्पर्धा झालेल्या होत्या ते त्या सगळ्याच वयोगटामध्ये होत्या आणि माझा वयोगट जो आहे 35 ते 45, यामध्ये माझा प्रथम क्रमांक मिळून मला गोल्ड मेडल मिळालं, त्याबद्दल मी समाधानी आहे. आणि लोकांना मी हेच सांगू इच्छितो सगळ्यांना की योगाभ्यास खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनाचा तो एक अविभाज्य अंग बनला पाहिजे. 1 तास तुम्ही योगाला द्या, बाकीचे 23 तास तुम्ही एनर्जेटिक राहू शकता, ऊर्जावान राहू शकता, हेच मला म्हणायचं आहे इथे.
सर, पुढील वाटचालीसाठी न्यूज 29 महाराष्ट्रकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.